Ganeshotsav आणि ईद मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर नांदेड जिल्ह्यातील माहूर शहरात पोलिसांचे विशेष पथसंचलन झालेत. मुसळधार पाऊस सुरू असतानाही पोलिसांनी आपले कर्तव्य बजावलेत आणि मिरवणुकीच्या मार्गावरून संचलन केलेत. पोलिसांच्या या समर्पणाचे नागरिकांनी कौतुक केले आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी माहूर शहरात शांततेत, डीजे मुक्त आणि धार्मिक सलोखा राखून गणेशोत्सव साजरा करण्याचे आवाहन केले. माहूर शहरात एकोणीस ठिकाणी श्री गणेशाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून तालुक्यात एकूण एकशे पन्नासहून अधिक मंडळांनी गणपतीची स्थापना केली आहे. अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांसह रक्तदान शिबिरांचेही आयोजन करण्यात आले आहे. पाऊस सातत्याने पडत असतानाही गणेश भक्त मोठ्या उत्साहात पूजा आणि धार्मिक कार्यक्रम करीत आहेत. पोलीस निरीक्षक गणेश कराड हे स्वतः गणेश मंडळांना भेट देऊन कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही याची खात्री करीत आहेत. शांतता आणि सुव्यवस्था राखण्याकरिता पोलीस दल रात्रंदिवस कार्यरत आहे. हे पथसंचलन चार सप्टेंबर रोजी झाले, ज्यात पोलीस निरीक्षक गणेश कराड, उपनिरीक्षक शरद घोडके यांच्यासह मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी आणि होमगार्ड सहभागी झाले होते. पावसातही त्यांचे कर्तव्य सुरूच ठेवल्याने नागरिकांनी पोलिसांच्या कामांची प्रशंसा केली आहे.